नमस्कार मंडळी, आज सांगायला खूप आनंद होतोय. आपल्या कोली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि आपल्या कोली गावामध्ये सुंदर असा शिवयोगी बाबाजींचा आश्रम आहे आणि आज या आश्रमावरती आपल्या वैजापूर तालुक्याचं भूषण आहे.
डॉक्टर अमोल अन्नदाते सर आपल्या भेटीसाठी सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचा आश्रम कोली या ठिकाणी आलेत मित्रांनो. तर आम्ही सगळे त्यांच्यासोबत नवनाथ बोडगळे, विनोद बत्ताशे, मी स्वतः प्रशांत डगळे व आपले शिरसगावचे अभिषेक वराडे व कोलीचे आमचे दादाभाऊ मगर यांचे मामाश्री या ठिकाणी बाबाजींच्या आश्रममध्ये 40 एकर शेती बघतात, ते असे या ठिकाणी आहेत मित्रांनो. आणि हे सगळं काही बघण्यासाठी आपल्या गावामध्ये अमोल अन्नदाते सर आले मित्रांनो. तर त्यांचं मनोगत मला ऐकून आज खूप आनंद झाला आहे. तर
आनंद असा आहे की बऱ्याच दिवसापासून मी अन्नदाते हॉस्पिटल म्हणून ऐकून होतो. त्या ठिकाणी मी बरेच वेळेस गेलो असेल, सरांचं नाव ऐकून होतो आणि आज त्यांना साक्षात भेटलो. त्यांचं बोलणं चालणं एकदम आपल्यासारखं, घरच्यासारखं एकदम ते सांभाळून घेतात, आपल्या समस्या जाणून घेतात. आणि त्यांची एक इच्छा आहे की आता मी खूप काही करिअर केलं, खूप काही पैसा कमावला आहे, आता मला पैसा कमावण्याची इच्छा नाही, परंतु आपले जे वैजापूर तालुक्यातील असेल, जे आपले माणसं आहे, जे आपले गोरगरीब जनता आहे, त्यांची आपण छोटीशी काहीतरी सेवा करावी अशी त्यांची इच्छा आहे मित्रांनो. तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचे डॉक्टर अमोल अन्नदाते यांना तुम्ही लक्षात ठेवा, मी सगळ्यांना विनंती करतोय. कारण राजकारणामध्ये राजकीय लोक बरेच असतील, त्यांचा राजकीय हा विषय नाहीच आहे, कुठला पक्ष नाही, परंतु आज काळाची गरज आहे. बरेच जण नेते काय करतात, पैसा कमवतात, त्यांचं विशिष्ट उद्दिष्ट असतं काहीतरी पद घेणे, पैसा कमवणे. तसं सरांचं काही उद्दिष्ट नाही, कुठलं पद नाही, परंतु आता काळानुसार काहीतरी पद असल्याशिवाय, काहीतरी सत्ता असल्याशिवाय समाजसेवा करणं पण सोपं नाही. तर मित्रांनो, येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आमचं सरांचं विशेष असं त्यांचं एक नियोजन आहे. ते जर भविष्यात जर काहीतरी कुठल्या जागेवर उभे राहिले, निवडणूक असेल, काय असेल, तर माझी एक जनतेला एक विनंती आहे की सरांवर तर तुम्ही कृपा करावी आणि ते त्यांची आपण जर सगळ्यांनी त्यांना जर उचलून घेतलं, काही जर निवडून जर दिलं, काही जर छोटी सत्ता जर त्यांच्या हातात दिली, तर मला एक खात्री आहे, संत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या आज आश्रमाच्या साक्षीनं सांगतो की नक्कीच ते गोरगरिबाचं काहीतरी भलं केल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही त्यांना प्रतिसाद द्या, पाठिंबा द्या, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण.